नेहरू युवा केंद्राच्या वतीनं नगरमध्ये राज्यातील युवा प्रतिनिधींचं प्रशिक्षण शिबिर घेण्यात येत असून या प्रशिक्षणार्थींनी गुरुवारी राळेगणसिद्धीला भेट देऊन ग्रामविकासाच्या कामाची पाहणी केली. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी या युवा प्रतिनिधींशी संपर्क साधत त्यांना समाजसेवेसाठी पुढे येण्याचं आवाहन केलं. केंद्र सरकारच्या अखत्यारीतील नेहरू युवा केंद्राच्या वतीनं नगरमध्ये राष्ट्रीय युवा स्वयंसेवक प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात येते. केडगाव येथील बॉस्को ग्रामीण विकास केंद्रात सुरू असलेल्या या शिबिरातील युवक युवतींनी गुरुवारी ग्रामविकासाचा आदर्श असलेल्या राळेगणसिद्धीला भेट देऊन तेथील कामांची पाहणी केली. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली राळेगणसिद्धीत लोकसहभागातून झालेली विकास कामे देशात नावाजली जातात. माथा ते पायथा जलसंधारण, विहीर पुनर्भरण, पर्यावरण संवर्धनाची येथील कामे ग्रामविकासाचा आदर्श मानला जातात. या सर्व कामांची पाहणी करून युवा वर्गाने या कामांची बारीक सारीक माहिती उत्सुकतेनं जाणून घेतली. राळेगणसिद्धीतील निसर्गरम्य वातावरण, राज्यातील पहिला विहीर पुनर्भरण प्रकल्प, अण्णा हजारे यांचं जीवनपट दर्शवणारे मीडिया सेंटर या ठिकाणी प्रशिक्षणार्थींनी भेट दिली. संत यादव बाबा मंदिरात ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी या युवा प्रशिक्षणार्थींची भेट घेतली. अण्णांनी युवकांशी संवाद साधताना त्यांना जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून समाजासाठी योगदान देण्याचा सल्ला दिला. युवक युवतींनी विचारलेल्या प्रश्नांना सविस्तर उत्तरं देत अण्णांनी तब्बल 1 तास त्यांच्याशी संवाद साधत त्यांना सामाजिक कार्यासाठी प्रेरणा दिली.
निष्काम भावनेने कर्म करा, ती ईश्वराची पूजा आहे. नुसतं मंदिरात बसून डोळे झाकून पूजा खरी होत नाही. मंदिरातली पूजा करणं आवश्यक आहे, पण अर्धा तास डोळे झाकून बसता आणि एक तास लोकांची जमीन आपल्या ताब्यात कशी येईल हाही प्रयत्न करता. काय होणार आहे अशा पद्धतीने? अर्धा तास डोळे झाकून राम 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 आणि एक तास लोकांची जमीन आपल्या ताब्यात कशी येईल हाही प्रयत्न. अरे आयुष्याच्या आयुष्य वाया गेलं. मला सांगण्याचं तात्पर्य की तुमच्यासारखा तरुण असताना मी विचार करत बसलो, एक विवेकानंदांचा प्रभाव पडला विचारात. सेवा, सेवेमध्ये चार भिंतीच्या आतमध्ये एक मंदिर, एक मूर्ती, तिची पूजा. तसं गाव एक मंदिर आहे, आमचं राष्ट्र एक मंदिर आहे. जनता ही सर्वेश्वर आहे आणि त्या जनतेची सेवा ही खरी ईश्वराची पूजा आहे. हा संदेश आम्हाला सर्व संतांनी दिला. मानव सेवा माधव सेवा, जनसेवा ही ईश्वराची पूजा आहे हे मला कळलं. तुमच्यासारखा तरुण असताना मी निर्णय घेतला माझ्या आयुष्यात आता उर्वरित आयुष्य माझं गाव, माझा समाज, माझा देश यांच्या सेवेला अर्पण. निर्णय घेतला आणि आज माझं वय झालंय 80 वर्ष. तेच विचार कायम आहेत. गावात घर आहे, शेतीवाडी आहे, 45 वर्ष झाले घरात जाऊन, परत घरात नाही. सेवा. माझ्या भावांच्या मुलांची नावं काय आहेत मला माहीत नाही. पटेल का तुम्हाला? तुमचा जो प्रश्न आहे की कसं ह्या अडचणी येतात तर कशा, माझ्या हातात आहे.
प्रशिक्षण कार्यक्रम आणि राळेगणसिद्धी भेटीबाबत नेहरू युवा केंद्राचे जिल्हा युवा समन्वयक बाबाजी गोडसे आणि प्रशिक्षक डॉक्टर रमेश वाघमारे यांनी महानगर न्यूजला माहिती दिली.
जालना, बीड, नाशिक आणि पुणे जिल्ह्यातील एकूण 94 युवकांचं प्रशिक्षण 15 दिवसासाठी केंद्र सरकारच्या युवा कार्यक्रम क्रीडा मंत्रालयानं आयोजित केलं होतं. अहमदनगरचे एक प्रथितयश बास्को ग्रामीण विकास केंद्र या ठिकाणी हे प्रशिक्षण गेली 27 तारखेपासून चालू आहे. प्रशिक्षणाचा एक भाग म्हणून उच्च शिक्षित टाटा इन्स्टिट्यूटमार्फत प्रशिक्षित आलेलेच आहेत, परंतु प्रत्यक्ष कामामध्ये सहभाग कसा असावा या उद्देशाने अण्णांच्या या राळेगण सिद्धीमध्ये, याला समाजाची पंढरी समजलं जातं, पंढरपूर समजलं जातं, अशा ठिकाणी या नवीन होतकरू युवकांचं त्यांची समाजसेवेमध्ये नेऊन ते पदार्पण करत आहेत किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये पदार्पण करण्यापूर्वी सामाजिक जाणीव असावी, सामाजिक कार्य केलं जावं आणि मातीत काम करण्याची सवय लागावी या उद्देशाने या ठिकाणी त्यांना आज आणलं होतं. योगायोगानं अण्णांचा चांगल्या पद्धतीने चर्चा या युवकांशी झालेली आहे. प्रशिक्षणाच्या 10व्या दिवशी आम्ही या ठिकाणी हिवरे बाजार असू द्या, राळेगण सिद्धी असू द्या, अशा प्रकारच्या या आदर्श गावांच्या वाटचालीतून या युवकांनी आदर्श घ्यावा हीच खरी तर प्रशिक्षणाची संकल्पना आहे आणि आज ती पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही आज प्रयत्न केलेला आहे. सर्व शिबिरार्थ्यांचं त्याच पद्धतीने या ठिकाणी अण्णांनी जे मार्गदर्शन दिलं त्यांचंही अभिनंदन करून.
टाटा सामाजिक विज्ञान संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्र शासनाच्या नेहरू युवा केंद्राच्या अंतर्गत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे युवक स्वयंसेवक आहेत त्या सर्वांसाठी 15 दिवसाचा प्रशिक्षण कार्यक्रम सुरू आहे. नगर जिल्ह्यामध्ये 4 जिल्हे चे जे युवक आहेत ते नाशिक, पुणे, जालना आणि बीड या चार जिल्ह्याचे युवक प्रशिक्षण घेत आहेत. आज प्रशिक्षणाचा 10वा दिवस आहे. तर एक प्रशिक्षणाचा भाग म्हणून, त्या सिलेबसचा एक भाग म्हणून अण्णांची जी भ्रष्टाचार विरोधी चळवळ आहे तर ही प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी, अण्णांचा समक्ष अण्णांचं मार्गदर्शन मिळवण्यासाठी आज आम्ही आमच्या सर्व स्वयंसेवकांना घेऊन राळेगणसिद्धी येथे आलेलो आहे.
राज्यातील मराठवाडा, विदर्भ, खानदेश, कोकण, मुंबई, पुणे आदी भागातून आलेल्या युवक युवतींनी राळेगण सिद्धी भेटीत अतिशय औत्सुक्यानं ग्रामीण विकासाची माहिती घेतली. अण्णा हजारे यांच्या स्वप्नातील आदर्श ग्रामविकास साधण्याची ग्वाही देतच युवा वर्गानं राळेगण सिद्धीचा निरोप घेतला. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.